त्याची प्रतीक्षा या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जो राजकारणाकडे सकारात्मक व्यक्ती असावे असं म्हणून बघत आहे तो करतोय मी पुण्यापासून मुंबईपासून जिथेही जाते दर्शनाला मंदिरांमध्ये जाते मी आता माझ्या आईला अष्टविनायकला घेऊन गेले रेणुका मातेला घेऊन गेले शिर्डीला घेऊन गेले लाईन मध्ये उभारणारा ला माणूस ना माझ्या जिल्ह्याचा आहे ना माझ्या पक्षाचा आहे पण तो म्हणतो ताई तुम्ही विजयी व्हाव्या ही, हो ही जीवनामध्ये फार मोठी शिडोरी आहे असं म्हणतो देशाला जेव्हा चौदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लाभले त्या सगळ्या जी एक सगळ्यांनी श्रमाची आहुती द्यायची देश। होती त्याच्यात मुंडे दे साहेबांचा नक्कीच मोठा एक रो रोल होता आज ते नाहीत दहा वर्ष आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय आणि प्रधानमंत्री दहा वर्ष समाजासाठी वंचितांसाठी उभे राहिले त्या प्रधानमंत्र्यांना परत एकदा हॅट्रिक करताना पाहायचं आहे हे संपूर्ण त्यांचं श्रेय आहे उद्याचा दिवस आजचा दिवस हे त्यांच्या मागे अनेक लोक ज्या अनेक वर्ष काम केलेल्या आहेत पक्ष म्हणून विजय निश्चित असावा असे असे मी उमेदवार आहे असे माझं योगदान आहे आणि बड जिल्ह्याच्या भविष्यासाठी ते आवश्यक आहे एवढी प्रार्थना करते की माझा विजय असावा आणि त्यांनी मला लोकांची सेवा करायची संधी घ्या तेव्हा आपण संघर्ष माझ्या वाट्याला येतो कारण कदाचित माझे तशीच म्हणजे माझ्या जीवनाचा प्रवासच तसा असावा आणि संघर्ष येतो म्हणूनच घडतो हा माणूस एवढ्या संघर्षातही आपली वैचारिक पातळी शाब्दिक पातळी आपल्या आर आचरणाची पातळी आम्ही ढळू दिली नाही हे मुंडे साहेबांचे संस्कार आणि जेव्हा मोठा संघर्ष येतो जितना कठीण संघर्ष होगा जीत उतनी ही शानदार होगी हे विवेकानंदांचं वाक्य आहे आणि आज विवेकानंदांच्या स्मारकावर आमचे मोदीजी तिकडे तपश्चर्या करतायत ध्यान करतायत त्यांच्या त्या ध्यानाच्या आशीर्वाद आम्हाला